हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. महाराष्ट्राला संतांची भूमी समजली जाते. महाराष्ट्रातील संतांच्या हृदयात स्थान असणारे अवघ्या महाराष्ट्राचे दैवत म्हणजे पंढरपूरचा विठोबा. मराठी वर्षाच्या आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षात जी एकादशी येते तिला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हणतात. याच एकादशीला महाएकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. वर्षातील 24 एकादशींपैकी आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्व आहे, कारण याच एकादशीला महाराष्ट्रातील लाखो भाविक वारकरी वारी घेऊन पंढरपूरला जातात. जीवनात एकदा तरी वारी अनुभवावी असं म्हटलं जातं. 100 वर्षापासून वारीची ही परंपरा पाळली जात आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढी एकादशीला भगवान विष्णू शेषनागावर निद्रस्त होतात आणि चातुर्मासानंतर कार्तिकी एकादशीला ते जागे होतात. तर या आषाढी एकादशीला आळंदीवरून ज्ञानेश्वरांची देहूवरून, तुकारामांची त्र्यंबकेश्वर येथून आणि संत निवृत्तीनाथांची उत्तर भारतातून, संत कबीर यांची पैठणवरून एकनाथ महाराजांची पालखी पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी येत असते. आणि या पालख्यांबरोबरच सर्व भाविक पायी विठू नामाचा गजर करत पंढरपूरला पोहोचत असतात आणि ते एकादशीच्या दिवशी पहाटे उठून चंद्रभागेच्या तीरी स्नान करतात. त्यानंतर तुळस वाहून विष्णूंची पूजा करतात, दर्शन घेतात, विटेवर उभ्या असलेल्या विठ्ठलाचे ते दर्शन घेतात. तर या दिवशी सर्व भाविक उपवास करतात. आपल्या शेतात पेरणी करूनच हे शेतकरी बांधव वारीला निघतात. पंढरपूरला विठोबाच्या पायी मस्तक ठेवून यंदाची सुगी चांगली येऊ दे, अवघ्या मानवजातीवर कोणतंही संकट येऊ देऊ नकोस असं मागणं ते विठोबाकडे मागतात. मोठ्या भक्तिभावाने महाराष्ट्रातील लाखो भाविक ही परंपरा पाळताना दिसून येतात. तर यंदा 6 जुलै 2025 म्हणजेच वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. तर या आषाढी एकादशीला व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गुपचूप ठेवा इथे तुळशीची 2 पानं. त्यामुळे घरात इतका पैसा येईल की 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबीही नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल, घरात चोहोबाजूने पैसा येऊ लागेल. तर अशी ही तुळशीची 2 पानं कुठे ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीला करायचा आहे. सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. या दिवशी ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरावर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. या दिवशी तुळशीच्या संबंधित उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या तुळशीला भगवान विष्णूंची प्रिय मानले जातं आणि ती लक्ष्मीचे रूप मानलं जाते. त्यामुळे या दिवशी तुळशीचे उपाय करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर या दिवशी आपण तुळशीच्या संबंधित काही उपाय केल्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी येत असते. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा सुद्धा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जाही निर्माण होत असते. तसेच घरात तुळशीच्या संबंधित हा उपाय केल्यामुळे घरातील वास्तुदोष हा सुद्धा कमी होतो. जर तुम्हाला घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, त्यामुळे तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा येतो पण तो तुमच्याकडे टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातनं पैसा हा निघून जात असेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल, तुम्ही नोकरी करत आहे पण त्या नोकरीमधून तुम्हाला म्हणावा तसा पैसा मिळत नसेल किंवा तुमच्यावरती भरपूर असा कर्ज आहे, तर यासारख्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला या तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या पानांचा उपाय करण्यासाठी जी तुळशीची पानं लागणार आहेत तर ती आदल्याच दिवशी तुम्हाला तोडून ठेवायची आहेत, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं ही तोडली जात नाहीत. या दिवशी माता तुलसी ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते. तिच्या व्रतामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये म्हणून तुळशीची पानं एकादशीच्या दिवशी तोडली जात नाहीत, म्हणून तुम्हाला ती आदल्या दिवशीच पानं तोडून ठेवायची आहेत. जर तुम्हाला लक्षात नाही राहिलं किंवा तुमच्याकडनं तर ते विसरून गेलं तर मग तुम्ही तुळशीपाशी खाली गळून पडलेली जी पानं असतात तर ती सुद्धा या उपाय करण्यासाठी घेऊ शकता. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकून स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्य असेल तर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते तुम्ही परिधान करा, पण चुकून सुद्धा काळ्या रंगाचे कपडे या दिवशी परिधान करू नका. त्यानंतर एक तांब्याचा कलश तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध तुम्हाला टाकायचं आहे आणि 2 तुळशीपत्र त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्या देवघरासमोर जायचं आहे, देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक तामण घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्या मूर्तीवर तुम्हाला तुळशीपत्र मिश्रित पाण्याने अभिषेक हा करायचा आहे.
अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचा पठण सुद्धा करू शकता. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर विठ्ठलाच्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही हा अभिषेक करू शकता. विठ्ठलाची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, तर या मूर्तीवर सुद्धा अभिषेक केला तरीही चालेल. कारण विठ्ठल म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूंचाच अवतार आहेत आणि बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचेच अवतार आहेत. त्यामुळे तुम्ही यापैकी कुठलीही मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जेव्हा आपण आषाढी एकादशीला तुळशीची पानं टाकून त्या पाण्याने अभिषेक करतो तेव्हा भगवान श्री हरी विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होतो. कारण तुळशीच्या पानांशिवाय त्यांची पूजा ही पूर्णच होत नाही आणि म्हणूनच आपल्याला तुळशीची पानं टाकून हे स्नान जे आहे तर ते भगवान विष्णूंना म्हणजेच विठ्ठलाला घालायचं आहे. यानंतर तुम्हाला मूर्तीही तुमच्या देवघरामध्ये ठेवून धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, तसेच पिवळ्या रंगाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य अर्पण करत असताना तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाची केळी सुद्धा अर्पण करू शकता. आणि जेव्हा तुम्ही हा नैवेद्य अर्पण करणार आहे तर तेव्हा त्या नैवेद्यावरती तुम्हाला 2 तुळशीची पानंही ठेवायची आहेत. आता ही पालथी ठेवायची आहेत कारण त्याशिवाय नैवेद्य हा ग्रहण देव करत नाहीत आणि म्हणूनच आवर्जून 2 तुळशीपत्र ही नैवेद्यावरती तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंकडे तुमच्या कुटुंबात नेहमी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहावं, सर्व कामात यश मिळावं यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच या दिवशी तुम्ही मूर्तीसमोर बसून विष्णू सहस्त्रनामाचं पठण सुद्धा करू शकता. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही श्रवण करा किंवा पठण केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हा एक अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आषाढी एकादशीला करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.